राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते मी. वजन तुमचं वाढतच चाललंय आणि व्यायाम करायला अजिबात टाइम नाही. साधं फिरायला जायला सुद्धा तुमच्याकडे टाइम नाहीये. सकाळी 10 मिनिट असो किंवा संध्याकाळी 10 मिनिट असो, अजिबात टाइम नाहीये. मग काय करायचं मग? तर त्याच्यासाठी कोणते व्यायाम करायचे? तर आज तुम्हाला काय करायचंय, तुमचं जेवण झालंय आणि पण मग आता तुम्हाला खूप पोट भारी झालंय, बाहेर जायला पण टाइम नाही आणि एकदम असे व्यायाम पाहिजे जे आता जेवण झालंय तरी पण मग मला थोडेफार करायचे आणि मग मला थोडं हलकं वाटेल शरीराला, तेव्हा मी झोपल, असे व्यायाम आहेत. असे बी ते जेवण झाल्यानंतर व्यायाम करायचे नाहीच आहे, तरी पण जर तुम्हाला वाटतंय थोडंसं व्यायाम करावा आणि मला थोडंसं जास्त जेवण झालेलं ते कमी होईल, तर त्याच्यासाठी आजचे सोपे सोपे व्यायाम आहेत. तर पहिलं तर तुम्ही काय करायचं, जेवण झाल्यानंतर वज्रासनामध्ये बसायचंय. दोन्ही पायांना पलटी मारून तुम्हाला वज्रासनामध्ये बसलं ना तरी तुमचं जेवण पचायला मदत होईल. आणि असे काही व्यायाम आहेत, हे व्यायाम तुम्ही नक्की करू शकता, जे तुम्हाला घरातले घरात करता पण येतील आणि तुमचं जे 10 मिनिटाचं वॉकिंग, 10 मिनिटाचं जे पाहिजे रुटीन ते पण चांगल्या पद्धतीनं चालू होईल. आता याच्यात मी तुम्हाला पहिला व्यायाम देते. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर करता येतील. तर काय करायचं, दोन्ही हातांना हे बघा पाठीमागे या पद्धतीनं तुम्हाला लॉक करायचंय आणि लॉक करून ह्या पद्धतीनं एकदम सोपं आहे, सोप्या पद्धतीनं तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 40 वेळा, 20-20चा सेट घ्या. फक्त उजवा पाय डाव्या पायापर्यंत आणि डावा पाय उजव्या पायापर्यंत आणायचे, कारण जे वॉकिंग आहे ना त्याच पद्धतीचे मी व्यायाम सोपे सोपे देत आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप लोक म्हणतात जेवण झाले व्यायाम करायचे नाहीये, पण चालायला जायला पण टाइम नाहीये, कारण जेवण झाल्यानंतर शतपावली तरी आपण करायला पाहिजे. जर नाहीच टाइम आहे तर तुम्ही हे पण नक्की करू शकता, टेन्शन घेऊ नका, ते पण घरातली घरात. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. याच्यात दुसरा देते आता. आता दुसऱ्यामध्ये काय करायचंय हे बघा, फक्त काय करायचंय या पद्धतीनं दोन्ही हातांना हलकसं वरती न्यायचंय आणि हलकासा ताण इथे द्यायचा आहे, ज्याने काय होणार आहे तुमच्या भरलेल्या पोटाला हलकासा ताण येणार आहे. हे बघा या पद्धतीने डाव्या बाजूला उजव्या बाजूला, डाव्या बाजूला उजव्या बाजूला 20 वेळा करा. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे आहे ना? नक्की करा. हलकं पण तुम्हाला तेवढंच वाटेल आणि तुमचा व्यायाम पण होईल. आता याच्यातच तिसरा घेते. आता तिसऱ्यामध्ये हे बघा, फक्त काहीच नाही, फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला पायाला पुढे ह्या पद्धतीनं 40 वेळा करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सोपे आहेत जे तुम्हाला आरामशीर तुमचं जास्त झालेलं वजन कमी करावता येईल, ते पण एकदम सोप्या पद्धतीनं. 40 वेळा करायचं आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हे व्यायाम तुम्ही दुपारच्या जेवणानंतर सुद्धा करू शकता. समजा तुम्हाला दुपारी पण जास्त जेवण झालंय आणि हे सोपे सोपे आणि एकदम हलकं करणारे व्यायाम तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा, म्हणजे तुम्हाला डेलीची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. याच्यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, फक्त ह्या पद्धतीने पाय उचलायचा आहे आणि टॅप करायचा आहे, पाय उचलायचा आहे आणि टॅप करायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे. 20-20चा सेट घ्या, 40 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
वजन वाढतच चाललंय तर हे व्यायाम तुम्हाला वजन कमी करायला मदत करणार आहे. या पद्धतीने हातांना समोर घ्यायचंय आणि हाय नी हे बघा या पद्धतीने फक्त तुम्हाला तुमच्या गुडघेला वरती आणायचंय. वरती आणला तरी तुमच्या पोटावरती ताण येतो, वजन कमी व्हायला मदत होते. 40 वेळा करा, 20-20चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. वजन कमी करणारे व्यायाम आहेत जे तुम्हाला सकाळी सकाळी खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट देणार आहे. सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करा, बघा पूर्णपणे तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. फक्त सकाळी उठल्या उठल्या करा, दुपारचं जेवण झाल्यानंतर करा, संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर करा, कधीही करू शकता. फक्त हलक्या हलक्या पद्धतीने हे व्यायाम करायचे, जास्त जोर लावायचा नाहीये, ज्याने तुमच्या पोटावरती ताण येईल असे व्यायाम, असं इतका जोर नाही लावायचा आहे. हळूहळू जसं जास्त जेवण झालंय तर तुम्ही हे नक्की करू शकता आणि तुमचं शरीर हलकं करू शकता. वजन कमी करण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे व्यायाम तुम्ही सकाळी सकाळी करा. खाली पोट असतं त्यावेळेस स्पीड न करा, बघा तेव्हा सुद्धा तुमचं वजन कमी होईल. आणि जास्त जेवण झालंय तर हळूहळू पद्धतीने जरी केले तरी तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.